अरे सोडा की काय चाललं
हो हो, थांबा, थांबा. कोण पाहिजे? कोण पाहिजे?
तुम्हाला काय करायचं त्याच्याशिवाय?
कबूल आहे कमिशनर साहेब. अहो हे सगळं माझ्याच संरक्षणासाठी चाललंय, पण माझ्या प्रायव्हसीचं काय? अहो उद्या मी जर समजा तुमच्या बेडरूमच्या दाराबाहेर स्टुलावर बसून चोवीस तास तुमच्याकडे बघत राहिलो, काय वाटेल तुम्हाला?
आत जायला परमिशन नाही.
हे बघा साहेब, या घरची मालकीण असते ना, ते माझं बहीण असतंय सक्का.
माहित आहे. बाहेर काढा यांना, बाहेर काढा.
अरे अरे सोडा वा.
हा
अहो काय आमच्या बहिणीचं घर असतंय. अहो, सोडा म्हण.
अय्यो मग दादा, तू कवा आला? बाहेर का थांबला? आत चल की.
हे कोण दाराशी बांधून ठेवलंय? हा, आज सोडायला तयार नाही.
अहो अहो सोडा त्याला, माझा भाऊ तो.
कमिशनर साहेबांचा हुकूम आहे, आतमध्ये कोणालाही सोडता येणार नाही.
अहो पण
परमेश्वर जरी आलं तर आतमध्ये सोडता येणार नाही, समजलं मॅडम?
अय्यो मग देवरे, मी म्हणेन मी यांना सांगते.
सॉरी.
हा
हा,
नाही नाही, मान्य आहे ना, मान्य आहे ना. मग माझ्या घराभोवती एवढा खडा पहारा असताना एक माणूस माझ्या घरामध्ये बसवण्यात काय पॉइंट आहे सांगा मला.
अहो अहो
नाही नाही, मला काय म्हणायचं आहे, असं करायला काय हरकत नाही, पण मी काय म्हणतो की हे तुम्ही काय ग
अहो मी इतक्या का तुम्हाला ओन देत आहे. मी काय बोलते ते तुम्ही ऐकून घेणार का? अहो अहो माझा भाऊ तिथे बाहेर उभा आहे होराकडे, आणि माणसं त्याला आत येऊ देत नाहीत.
हा असं
मी बाहेर, तुम्ही त्यांना प्लीज सांगा ना.
पाहिलात कमिशनर साहेब, माझा मेवणा आलाय.
हो
हो हो, हिचा सख्खा भाऊ. हो, तुमची माणसं त्याला आतमध्ये घेत नाहीयेत, तुमची ऑर्डरच आहे तशी म्हणे.
हो बघा ना.
आता मला सांगा याच्यात काय अर्थ आहे का? हा, म्हणजे एक अनोळखी माणूस माझ्या घरामध्ये बसून मी कूस बदलली तरी माझ्याकडे टवकारून बघतोय आणि माझा मेवणा बेवारशासारखा दरवाजाच्या बाहेर उभा आहे.
हम्म
हे बरोबर आहे का मला सांगा तुम्ही?
बघा ना.
बघा म्हणजे काय तुम्हाला बघितलं ना तुम्ही? हा या, तुमच्याशी बोलायचं घ्या.
नमस्कार साहेब, मी पावणे दोनशे बोलतोय. ठीक आहे साहेब, मी बाहेर थांबतो. बरं साहेब, ते ताईचा भाव आहे, खात्री आहे?
अय्यो
त्याच्या जन्माचा दाखला मी बघितलेला नाही, पण ही मला सांगते तसं.
बघा तरी कसं बोलतोय ते. अहो माझा सक्का भाऊ असतंय ते.
ठीक आहे,
अय्यो, अम्मा.
कुठल्या प्रदर्शनातून आणलंय काय कळत नाही.
माझ्या भावाला
बावाला नाही याला.
सोडा त्यांना.
ये दादा.
हे काय भानगड असतंय? कसलं संरक्षण ते?
काय सांगायचं दादा, हे सांगतील तुला सगळे कर्म करता.
अ, कृष्णे, गरम गरम एक कप चहा घेऊन ये बघ, दमून आलोय.
हम्म आत्ता आणते. हा सांगा हो.
काय नाही हो दादा, ते मी धारवाडला गेलो होतो ना तेव्हा एका हॉटेलमध्ये उतरलो होतो, हे तुम्हाला माहिती असेलच.
हा,
मी त्याच्या औरसपणाची शंका घेत नाहीये मोहिते, मला काळजी वाटते ती चिपळूणकरांच्या सुरक्षिततेची. घरात जितकी माणसं कमी तितक्या चुका कमी, आणि जितक्या चुका कमी तितकीच सुरक्षितता अधिक. समजलं?
Yes sir.
आता हा जो कोण भाऊ आलाय त्यानं एखादी खिडकी उघडली किंवा गच्चीवर हवा खायला गेला आणि परत येताना दरवाजाला कडी लावायला विसरला तर हे आपल्याला केवढ्याला पडेल? No, I am against it.
हो, पण मग आता आपण काय करू शकतो?
सिक्युरिटी वाढवली पाहिजे.
अडकलो होतो. आता पोलिसांना वाटतं की त्या मारेकऱ्याच्या दृष्टीने मी एक डेंजरस माणूस आहे, मला संपवण्याचा तो निश्चितपणे प्रयत्न करेल.
हम्म, सगळं कसं विचित्रच आहे बघा. पण काय हो, तो मारेकरी की काय तो दिसायला कसा होता?
हा, तसा चांगला उंचा पोरा होता, ताकदीचा माणूस होता, बोलायलाही गोड, सभ्य, व्यवस्थित कपडे घालणार. तुमच्यात आणि त्याच्यात खूप साम्य आहे. म्हणजे हा तुमचा चष्मा काढून टाकला, केसाचं वळण बदललं आणि तुम्हाला जर एखादा कोट घातला तर तुम्ही
टिंगल करता की काय तुम्ही आमची?
<laughs> दादा ते नेहमी अशी तट्टा करतय बघ.
हे
हो या बघलू, पण चेहरा असा करतोय की वाटतंय ना.
फोन घे पहिल्यांदा.
<laughs> बघते बघते, एक मिनिट.
हा
<laughs>
हॅलो, संगीता कशी? हा बरी ना? हो असते ना, एक मिनिट देते.
घ्या.
आओ आओ, तुमचं फोन.
हा फोन आहे, फोन घेतो ना.
चहा.
कोणाचा आहे ग?
अविनाश यांचा मित्र
हॅलो.
आहा.
अविनाश.
हा
कृष्णा, कप खाली ठेव.
यक्क
अनिलच कप ते.
मग ते ये नाही तू. मग काय झालं दादा, माझं नवरा येतो.
कृष्णा प्लीज प्लीज. कृष्णा, तुम्हाला बाबडा म्हण, अंधश्रद्धाळू म्हण, काय पण म्हणा, पण एकदा एखाद्यानं घेतलेला घास किंवा घोट त्याच्याच पोटात गेला पाहिजे बघ.
<laughs> अय्यो अम्मा, देव रे.
एक हे तुझं कप.
सत्यवादू दादा, कधी कधी तू म्हणजे नव्वद वर्षाच्या म्हाताऱ्यापेक्षा कर्मट बनतोय बघ. तू जेवायला थांबताय ना की त्यात पण काही नियम असतोय?
मित्राकडे उतरलोय, जेवायची वाट बघील तो आमची.
हम्म, इल्ला फोन कर की तुझ्या मित्राला, सांग की येत नाही म्हणून.
अगं पण
हम्म, अहो बघा ना, जेवायला थांबत नाही म्हणतो, तुम्हीच सांगा ना.
काय मग सांगायचं काय त्यात? घरचाच माणूस आहे, जेवून जाणारे मी गृहीत धरलंच होतं. मी विचारलं सुद्धा नाही त्यांना.
बर बाबा,
हम्म, यांनी सांगितल्यावर ऐकलं ना? जा ना, फोन कर ना तुझ्या मित्राला.
करतो बाबा करतो.
करायलाच पाहिजे, बहिणीने सांगितलंय.
मग
हम्म.
<laughs> काय नाही का त्याला त्याच्या फाईल्स हव्या होत्या.
अविनाश भाऊजी काय म्हणत होत? अच्छा.
मला वाटतं त्याच्या फाईल शोधायला सुरुवात करावी हेच बरं.
हम्म.
गेल्या कित्येक दिवसात कोणत्या फाईल्स कुठे ठेवल?
हॅलो, हा हर्षद, अरे मी जेवायला येत नाही तुझ्याकडं. हा हो, माझ्या बहिणीकडे थांबलोय बघ मी जेवायला. हा नाही, पुन्हा कधी आलो की भेटीन बघ. अरे आता जेवून तुझ्याकडे यायचं म्हणजे उशीरच होईल बघ.
काय झालं यार?
हा, ए, आपण वर बेडरूम मध्ये जाऊन विचार विनिमय करूया का?
खूप दिवसांनी आलोय, आग्रह करते ती. हो.
अय्यो, अहो तुम्हाला ते फाईल शोधायचं ना, शोधा की.
मग आपण दोघं मिळून वर जाऊन शोधूया ना. काय झालं हसायला?
तुम्हाला काही लाज बीज आहे की नाही हो?
का
जवळ ताता आहे, तो काय म्हणेल, अवर येणू तिलिकंडानो, जरा विचार करा.
एवढंच ना. <clears throat> ए, हा चहा गार ढोण झालेला आहे आणि वरती साय पण जमलेली आहे. असला चहा मला आवडत नाही. एक काम कर, दुसरा चहा तयार कर आणि वरती बेडरूम मध्ये मला आणून दे. मी तिकडे फाईल शोधत बसलेलो आहे. वर यायला कारण दिलं की नाही?
येस,
सर, आम्ही चिपळूणकरांच्या फोनवरून एक विचित्रच कॉल ऐकला. आम्ही तो रेकॉर्डही केलाय.
फोन बाहेर ना आला होता की केला होता?
केला होता. मला वाटतं मिसेस चिपळूणकरांचा भाऊ बोलत असावा, कारण आवाज ओळखीचा वाटला नाही.
हम्म.
गंमत म्हणजे सर, तो फोन रॉंग नंबर असावा, कारण पलीकडच्या माणसानं त्याला रॉंग नंबर आहे असं सांगितलं तरी सुद्धा हा गृहस्थ न ऐकल्यासारखं करून बोलतच राहिला.
त्यानं खरोखरच ऐकलं नसेल.
तेही आपण समजू शकतो सर, पण पलीकडच्या माणसानं फोन ठेवून दिला तरी सुद्धा हा गृहस्थ बोलतच राहिला. आणि बोलत काय होता तर रात्री उशीर होईल, जेवायला वाट पाहू नको, असंच काहीतरी.
होय, सी.
सर, हा कसला खेळ समजायचा आपण?
हा खेळ नाही, ही खेळी आहे मोहिते, खेळी. हम्म, आत्ता नक्की काय ते सांगता येत नाही, पण कुठेतरी काहीतरी चुकतंय. कुठे काय? तुम्ही असं करा, तुम्ही ते रेकॉर्डिंग घेऊन या. सुरुवातीपासून मला ते ऐकायचंय.
Yes sir.
वा, किती दिवसांनी आज घरचं पोट भर जेवलंय बघा.
चन्ना गित्तू, thank you.
हम्म हम्म
पण दादा, मी तुम्हाला रिलॅक्स व्हायला नाही देणार.
म्हणजे हो,
माझं एक काम कराल?
शुअर.
काय मी गेले कित्येक दिवस सारखा टेन्शन खाली आहे हो. सावध राहून राहून पण कंटाळा आलाय. आजची रात्र मी वरच्या बेडरूम मध्ये जाऊन बिनधास्त झोपावं म्हणतोय.
हम्म, झोपा की.
मग तुम्ही हॉलमध्ये झोपाल प्लीज? नाही म्हणजे तुम्हाला सोफ्यावर झोपावं लागेल म्हणून मी म्हणतोय.
चालेल की.
अय्यो अम्मा, अहो पण
नाहीतर नको नको, तुमच्या बहिणीला नाही आवडलं, नको.
इला इला तसं नाही.
नाही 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 नाही, अहो झोपतो की मी.
अगं प्रिया, हॉलमध्ये कोणीतरी सावध आणि दणदणीत माणूस असलं तरच मला बिनधास्त झोप लागेल ना.
तुम्ही काय काळजी करू नका बघा, बिन घोर घोरत पडा.
प्रिया पण खाली गेस्ट रूम मध्येच असणार.
हा?
पाय दुखावला ना तिचा घोट्याजवळ, जिना चढायचं उगाच रिस्क नाही घेता येणार तिला, आणखी दुखवायचं नाही तर.
हम्म,
नाही काय ग?
आंद्रे, तुम्ही एकटंच वरच्या बेडरूम मध्ये झोपणार?
का आज काय पहिल्यांदा झोपतोय काय? चला.
जरा फिरून यावं म्हणतो आम्ही.
हा
<laughs> रात्री फिरण्याची वाईट सवय जात जात नाही बघा.
हा, तब्येतीला बरं असतं ते.
हम्म, तर वो पण तुम्ही सगळं आमच्यासाठी थांबून सोडू नका बघा.
हा,
येऊन पसरतोय बघा आम्ही सोफ्यावर. बापूराव, आमचं पांघरून गिंगरून काढून ठेवा.
हा बर बडीशेप.
wish you very good night दादा.
हम्म, गुड नाईट.
हा. छे.
माझा सख्खा मेवणा माझ्या जीवावर उठला का? कशासाठी केलंस हे सगळं?
त्याचं उत्तर आमच्याजवळ आहे मिस्टर चिपळूणकर. हा तुमच्या जीवावर उठला त्याचं कारण आम्हाला हवा असलेला मारेकरी बलराम धारवाडकर उर्फ बल्ल्या तो हाच तुमचा सख्खा मेवणा.
अनिला, अनिला,
साहेब, साहेब,
काय झालं?
काय झालं साहेब?
माझ्या जीवावर उठलेला मारेकरी बघायचा आहे तुला? हा बघ, हा माझा सख्खा मेवणा.
दादा, नाही नाही नाही, अहो काहीतरी गफलत होतंय.
काही गफलत नाही कृष्णे, मीच तो.
तू माझा भाऊ आणि माझ्या सौभाग्यावर उठला का? कशासाठी?
कशासाठी? माझ्या रहस्याचा एकमेव साक्षीदार तुझा नवरा अनिल होता. त्याला जिवंत ठेवणं माझ्या दृष्टीनं धोक्याचं होतं, कारण आज ना उद्या त्यानं मला नक्कीच ओळखलं असतं. आमच्या धंद्यात अशी रिस्क घेऊन चालत नाही कृष्णे. आज आपला टाइम खराब होता कमिशनर, नाही तर बाप जन्मात तुमच्या हाती लागलो नसतो.
वेळ तर खराब होतीच. तीन साक्षीदार मेले तेव्हा आमची आणि आज तुझी. तुझी पहिली घोडचूक म्हणजे टेलिफोनवरचा तुझा वास्तववादी अभिनय. तो फोन आम्ही टॅप केला होता.
नंतर माझ्या लक्षात आली ती तुझी फोन करण्याची विशिष्ट पद्धत. डाव्या हातानं तुझ्या हातावरचं गोंधण, सिगरेटचा उग्र वास जो धारवाडलाच माझ्या नाकात घुसला होता. हे सगळं लक्षात आल्यानंतर माझी शंभर टक्के खात्री पटली की तो तूच आहेस, तूच.
ज्यावेळी तू बंगल्याच्या बाहेर अस्तित्वात नसलेला खुनी पायपावरून चढून आत येतो अशी दिशाभूल करणारी नाटकं करत होतास, त्यावेळी इथं आत आम्ही आमच्या नाटकाची तयारी करत होतो.
नाही, माझा अजूनही विश्वास बसत नाही. तू असं का केलं दादा? अरे तुला काय कमी होतं म्हणून तू हा मार्ग पत्करला?
हा मार्ग मी स्वखुशीनं पत्करला नाही कृष्णे. आपले आई बाबा वारल्यानंतर अण्णांनी आपल्या दोघांच्याही आयुष्याला चांगली सुरुवात करून दिली. माझा धंदाही चांगला चालला होता. आणि मग मला व्यसन लागलं आणि ते व्यसन इतकं पराकोटीला गेलं, मिळवण्यासाठी मी कुठच्याही थराला जाऊ शकत होतो.
त्याच दरम्यान मला माझा बॉस भेटला आणि त्याने जो मार्ग दाखवला त्याच मार्गावर मी नकळतच चालत राहिलो. एक दिवस माल पोचवताना आमच्यातल्याच एका माणसाला मी ठार मारलं आणि माझ्या बॉसनं बक्षीस म्हणून मला भली मोठी रक्कम दिली. बस, माझी लाईन मला खुली झाली. एक माणूस मारला की साली वर्षभराची कमाई एका दिवसात.
अरे तू माणूस आहेस की सैतान?
I am sorry Missus Chiplunkar. च्या नादी लागलेला माणूस माणूस राहत नाही. त्याला आई बाप, बहीण भाऊ ही सगळी नाती तुच्छ वाटू लागतात. अंमली पदार्थांचं व्यसन म्हणजे हिंस्त्र श्वापदाची गुहा आहे. तिथे फक्त जाणाऱ्या पावलांच्या खुणा दिसतात, येणाऱ्या पावलांच्या नाहीत. बलराम, आमच्या तीन साक्षीदारांचे खून केल्याबद्दल आणि मिस्टर अनिल चिपळूणकरांच्या खुनाच्या प्रयत्नाबद्दल मी तुला अटक करत आहे. Constable, arrest him. Revolver. Mister Chiplunkar, उद्या सकाळी पोलीस स्टेशनला येऊन रीतसर जबानी द्या. घेऊन चल त्याला.